नमस्कार मित्र हो, मी परेश आपणा सर्वांचे पुनश्च एकदा आपल्या लाडक्या युवा भारत चॅनलमध्ये स्वागत करतो. रामकृष्ण हरी. आज वारकरी संप्रदायाचे थोर संत, संत श्रेष्ठ जगद्गुरू संत तुकाराम महाराज सदेह वैकुंठाला गेले असे मानले जाते. आजचा सोहळा हा Tukaram Beej या नावाने प्रसिद्ध आहे. संत तुकाराम महाराजांचं चरित्र हे वाखाणण्याजोगं आहे. समाजात त्यांनी केलेली क्रांती ही देखील उल्लेखनीय आहे. वारकरी संप्रदायाचे ते कळस मानले जातात. वारकरी संप्रदायात असं म्हटलं जातं की संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी त्याचा पाया रचला, संत नामदेव आणि संत एकनाथ हे त्यांच्या भिंती झाल्या आणि जगद्गुरू तुकाराम महाराज हे त्याचे कळस होत. सामान्य जनतेला जगण्याचं बळ, जगण्याची रीत, जगण्याची चाल जर कोणी शिकवली ती तुकाराम महाराजांनी शिकवली. तुकाराम महाराजांनी विपरीत परिस्थितीत, समाजात जी विपरीत परिस्थिती होती त्यावेळेसची, त्याच्या विरुद्ध लढण्याचं ठरवलं आणि समाजासाठी त्यांनी स्वतःचं जीवन पूर्णपणे वाहून दिलं. समाजासाठी त्यांनी एक व्रत धारण केलं होतं. <clears throat> आज जसं आपण सामाजिक कार्य किंवा एक समाजासाठी व्रत एक उचलतात लोक बरेच जण, तसंच व्रत त्यांनीही त्यावेळेस उचललं होतं. ज्या वेळेस संपूर्ण समाजात एक सनातन परंपरा असं म्हणण्याऐवजी आपण असं म्हणूया की एक कट्टरता आणि नेमकं धर्मामध्ये काय लिहिलंय याची जाण न ठेवता किंवा त्याच्यात काय सांगितलं याचं मर्म न ओळखता फक्त शब्द जे लिहिलेले त्याचा एकाच प्रकारे एकाच अंगाने जो अर्थ निघतो तो अर्थ लावून समाज चालवण्याचं जे कार्य होतं त्या कार्याला कडाडून विरोध संत तुकाराम महाराजांनी, आणि म्हणूनच सामान्य जनतेचे तारणहार म्हणून देखील संत तुकाराम महाराजांकडे बघितलं जातं. संत तुकाराम महाराजांनी अनेक अभंग रचले. त्या अभंगातून त्यांनी समाजातील वाईट चालीरीतींवर कडाडून प्रहार केला. त्याचबरोबर सर्वसामान्य जनतेने किंवा सगळ्यांनीच कशा पद्धतीने जीवन जगलं पाहिजे याची सुंदर रीत त्यांनी आपल्या अभंगातून सर्व समाजाला दिली. परंतु त्यावेळेसचा जो समाज होता, ज्याच्यावर ब्राह्मण समाजाचं वर्चस्व होतं, त्या समाजाला ब्राह्मणांव्यतिरिक्त इतर कोणी समाजाला ज्ञान द्यावं हे मान्य नव्हतं. सगळाच ब्राह्मण समाज तसा होता असा नव्हे, कारण संत तुकाराम महाराजांचे अनेक शिष्य देखील, शिष्य म्हणजे ते स्वतः कोणाला शिष्य बनवत नव्हते, पण ज्यांनी त्यांना गुरु मानलं असे अनेक जण ब्राह्मण देखील होते. संत तुकाराम महाराजांनी अशा कट्टर निष्ठूर समाजाला ज्ञान देण्याचा आणि त्यांच्या वाईट चालीरीतींना विरोध करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचसाठी त्यांना त्या अभंगाला इंद्रायणीत बुडवून टाकण्याची शिक्षा सुनावली गेली. तरी देखील संत तुकाराम महाराजांनी ही शिक्षा कोणताही विरोध न करता स्वीकारली. खूप कष्ट केले असणार त्यांना. जो आयुष्यभर आपण जे लिहिलं, जे पुढच्या पुढच्या पिढीसाठी त्यांनी लिहून ठेवलं, ते आज बुडवून टाकायचं, पण तरीही त्यांनी ते स्वीकारलं आणि त्यांनी ते अभंग जे ते इंद्रायणीत बुडवले. पण ज्याचा देवरक्षक असतो त्याचं कोणीही काही करू शकत नाही. याचाच अर्थ असा असतो की ज्याच्या बाजूने समाज असतो, जो समाजासाठी काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करत असतो, त्याच्या बाजूने समाज नेहमी उभा राहतो. आणि तसंच संत तुकाराम महाराजांबरोबर देखील झालं आणि संपूर्ण तळागाळातून समाज त्यांच्या बाजूने उभा राहिला आणि त्यांनी जे जे अभंग रचले होते ते मुखोद्गत अनेकांचे झालेले होते. आणि पुनश्च एकदा संत तुकाराम महाराजांची गाथा ही लिहिली गेली. त्यांनी स्वतः लिहिली की नाही याच्यात जरी साशंकता असली तरी समाजाने ती लिहून पूर्ण केली आणि ती गाथा आज आपल्यासमोर आहे. संत तुकाराम महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे समकालीन होते. संत तुकाराम महाराजांनी स्वराज्यासाठी हवी त्या पद्धतीने मदत ही छत्रपतींना पुरवली. म्हणजे आर्थिक असे नव्हे, परंतु त्यांनी त्यांना आवश्यक असणारे सैन्यबळ, समाजामध्ये जागरूकता, क्रांती, समाजाची विचारसरणी बदलण्याचं काम संत तुकाराम महाराजांनी आपल्या पंचक्रोशीत खूप चांगल्या प्रकारे केलं. त्यांना ज्या ज्या ठिकाणी जाता आलं त्या त्या ठिकाणी जाऊन त्यांनी छत्रपतींच्या सैन्यात तू भरती हो असं त्यावेळच्या युवकांना सांगितलं आणि आपलं शौर्य हे स्वराज्यासाठी लाव, स्वराज्यासाठी लाव. म्हणजेच समाज जो आहे तो वाचेल, जो प्रयत्न करतोय समाज वाचवण्याचा त्याला तुम्ही मदत करा, यासाठी देखील संत तुकाराम महाराजांनी अनेक प्रयत्न केले. छत्रपती शिवाजी महाराज देखील संत तुकाराम महाराजांना आपले गुरु मानत. असे थोर संत जगद्गुरु संत तुकोबाराय ज्यांचे अनेक अभंग आहेत. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, वाहिला उद्वेग दुःखेची केवळ, भोग नेते फळ संचिताचे.
तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवापायी. याच्यातून त्यांनी कोणती अंधश्रद्धा न पसरवता समाजाने आलेल्या भोगाला तोंड द्यावं, त्यासाठी कोण्या ज्योतिषाकडे जाऊन याच्यावर काय उपाय हे करू नये, त्यापेक्षा आलेला भोग हा भोगून संपवावा, त्याला समर्थपणे उत्तर द्यावं हे शिकवलं. असे क्रांतिकारी, समाजाला उदयोन्मुख करणारे थोर संत जगद्गुरू तुकाराम महाराजांचा जो कार्यकाळ होता तो ज्यावेळेस संपला त्यानंतर ते कुठे गेले हे कोणालाच ठाऊक नाही. त्यांचा मृत्यू कसा झाला हे देखील कोणाला ठाऊक नाही. त्यांचं शरीर हे कधीही सापडलं नाही. म्हणूनच समाजाने संत तुकाराम महाराज ज्या दिवसापासून दिसेनासे झाले किंवा गायब झाले त्या दिवसाला, म्हणजेच आजचा जो दिवस आहे फाल्गुन कृष्ण द्वितीया म्हणजेच Tukaram Beej या नावाने सोहळा साजरा करण्यास सुरुवात केली आणि संत तुकाराम महाराज सदैव वैकुंठास गेले असं लोकांना सांगण्यात आलं, असं काही ठिकाणी म्हटलं जातं. आणि काही ग्रंथांमध्ये किंवा काही ठिकाणी असंही आढळलं की त्यावेळेसचे लोक जे होते त्यांनी स्वतः असं बघितलं की एक विमान किंवा एक अशी वस्तू की जी ऊर्ध्वगामी वरती जात आहे, ज्याच्यात संत तुकाराम महाराज बसले आणि ते सदेह निघून गेले. तर ते वैकुंठातून विमान आलं होतं आणि संत तुकाराम महाराजांना घेऊन गेला. ह्या गोष्टी प्रचलित. संत तुकाराम महाराजांचा देहांत कसा झाला हे जरी माहीत नसलं तरी ते जगले कसे हे खूप महत्त्वाचं आहे. त्यांच्याकडून शिकण्यासारखं, त्यांच्या अभंगातून शिकण्यासारखं समाजासाठी खूप काही आहे. याचंच स्मरण करून आजच्या दिवशी आपण त्यांना आदरांजली वाहूया, त्यांच्याबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करूया, त्यांना नमन करूया, त्यांना नमस्कार करूया. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. संत तुकाराम महाराजांवर अजून व्हिडिओ बनवण्यास नक्कीच त्यांचं तेवढं कार्य मोठं आहे की आपण त्याच्यावर अजून नक्कीच व्हिडिओ बनवू शकतो. त्यासाठी तुम्हीही कमेंट करून तुम्हाला माहीत असलेल्या गोष्टी कळवा, जेणेकरून आम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये त्याची नक्की मदत होईल. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा व्हिडिओला, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. पुनश्च एकदा रामकृष्ण हरी. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.